आज आम्ही गेलो होतो डीमार्टला. तर डीमार्टमध्ये गेल्यानंतर खरेदी केली आम्ही सगळी आणि नंतर मला कुकर घ्यायचा होता, तर मी कुकर घ्यायला बघायला गेले, तर मला हा कुकर आव बघित बघितल्यावरती आवडला, तर ही मोठी खरेदी केली आज मी. तर छान असा स्टेनलेस स्टीलचा बटरफ्लाय कंपनीचा पाच लिटरचा कुकर घेतलाय आणि छान अशी डीमार्टची खरेदी पण. तर खूप इच्छा होती म्हणजे स्टेनलेस स्टीलचा कुकर घ्यायचा, तर आज माझी इच्छा पूर्ण झाली. ज्या वस्तू लागतात त्याची पण खरेदी झाली. नंतर मला चप्पल, मिस्टरांना चप्पल, मुलांना बिस्किटं, चहा पावडर जे लागते तेच आणले. आणि मोठा ब्लॉग मी अपलोड केला आहे, नक्की जाऊन बघा. रात्रीच्या साडेबारा वाजता मी शूट करते, कारण आल्यानंतर जेवण खाणं हे करूसर खूप लेट झालं आणि सकाळी मला त्यातल्या काही वस्तू लागणार होत्या, त्यामुळं मी उशिरा शूट केलं.